यूट्यूबवर व्हिडिओ पाहून नववी पास तरुणाने बनावट नोटांचा छापखाना टाकला आणि लाखो रुपयांच्या नोटा चलनात आणल्या. आर्थिक अडचणीत आल्यामुळे तो कुटुंबापासून अनेक दिवसांपासून वेगळा राहत होता. त्यामुळे त्या नोटा छापण्याचा प्रकार त्याने सुरू केला. त्याने काही नोटा वापरल्या आहेत. त्याच्या नोटांसंदर्भात एका दुकानदारास संशय आला. त्याने पोलिसांना माहिती दिली आणि प्रफुल्ल पाटील याचा बनावट नोटांचा भांडाफोड झाला. मोबाईल सर्वांच्या हातात आल्यानंतर कोणत्याही विषयावर माहिती मिळवणे सोपे झाले आहे. यूट्यूब आणि गुगलवर माहितीचा खजिना मिळतो. एका नववी पास असलेल्या सव्वीस वर्षीय तरुणाने गजबचे काम केले. त्या तरुणाने यूट्यूबवर नोटा छापण्यासंदर्भातील व्हिडिओ पाहिले. त्यानंतर स्वतःचा बनावट नोटा टाकण्याचा लाखो रुपयांच्या नोटा त्या तरुणाने चलनात आणल्या. प्रफुल्ल पाटील असे त्या तरुणाचे नाव असून नवी मुंबई पोलिसांनी त्याला तळोजा परिसरातून अटक केली आहे. नवी मुंबईतील तळोजा परिसरात प्रफुल्ल पाटील हा तरुण राहतो. त्याचे शिक्षण केवळ नववीपर्यंत झाले आहे. तो बनावट नोटा छापत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचत त्याला अटक केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार प्रफुल्ल पाटील याने यूट्यूबवर व्हिडिओ बघून आणि माहिती घेत या नोटांची छपाई केली. संगणक आणि प्रिंटरचा वापर करत त्याने या नोटा छापल्या. नववीपर्यंत शिक्षण झालेल्या तरुणाने बनावट नोटांचा छापखाना टाकल्याची धक्कादायक घटना उघड झाल्यानंतर पोलीस हादरले. पोलिसांना माहिती मिळाल्यावर मध्यरात्री धाड टाकली. त्याला ताब्यात घेऊन झाडाझडती घेतली. त्याच्याजवळ आणि घरात एकूण दोन लाखांच्या बनावट नोटा हस्तगत केल्या.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.